गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या समवेत आहेत सातारचे पेंटिंग क्षेत्रातील व्यावसायिक गणेश वायफळकर यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत उद्योजक सातारचे या गुरुच्या बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. प्रथमतः आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गणेशजी, आमच्या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दल?
माझा मी पेंटिंगचा व्यवसाय हा गेली सात वर्षापासून करतो आहे.
हां
आपल्या कामाची क्वालिटी खूप छान आहे, चांगली आहे.
हां मग तुमच्या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली?
पहिले वडील करत होते, वडिलांबरोबर मी जायचो साईडवर, नंतर तेथून शिकलो मी, स्वतः कामावर घ्यायला लागलो.
हां बर.
मग
सध्या तुमच्याकडे किती कामगार आहेत?
पाच सहा कामगार आहेत.
बर. तुम्ही कुठे कुठे साताऱ्यामध्ये कामं करत आहात?
सातारामध्ये खूप बऱ्याच ठिकाणी कामं केलं पेंटिंगची.
म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये की शहरामध्ये?
स सातारा शहरामध्ये
आता एकूण किती वर्ष झालं तुमचा हा व्यवसाय सुरू आहे?
सात ते आठ वर्षे झाले.
तुमचे छंद कोणते होते, म्हणजे तुम्ही ह्या व्यवसायात कसं काय आला?
आमचे वडील पहिले पेंटिंगचा व्यवसाय करायचे, त्यांच्यावर मी पहिले साईडवर जायचो.
हां हां
तिथून मला गोडीत निर्माण झाली माझ्यामध्ये, तिथून हा तुम्ही व्यवसाय चालू ठेवला.
हां तुमचं शिक्षण कोणत्या क्षेत्रातून झालेलं आहे?
कॉमर्स
तुम्ही कॉमर्स क्षेत्रात असून या रंगकाम क्षेत्रात कसं काय वळलात?
सर्व्हिसचा प्रयत्न भरपूर केला, सर्व्हिस काय लागली नाही, मग हा वडिलांचा व्यवसाय चालू ठेवला पाठीमागे.
बर. सातारा शहरामध्ये काय वाटतं तुम्हाला, कसा आहे कल, म्हणजे तुमच्या या व्यवसायाला सातारकरांचा रिस्पॉन्स कसा मिळतो?
आहे बऱ्यापैकी आहे.
बर. तुमच्या व्यवसायाचं असं वेगळेपण काय आहे की अन्य सुद्धा आता स्पर्धा आहे, मग या स्पर्धेच्या युगामध्ये तुमच्या समोरची आव्हानं काय आहेत किंवा तुम्ही नेमक्या पद्धतीने सातारकरांसाठी काय काय सुविधा देता तुमच्या कामातून?
कॉम आता आमच्याकडे मशीन आहे बाहेर धुवायची, बिल्डिंगचं काम चालू असं बाहेरचं पेंटिंगचं, तर आमच्याकडे मशीन आहेत, त्या मशीन बिल्डिंग स्वच्छ धुवून करून घेतो, नंतर पेंट करतो बिल्डिंग.
बर. हां हां बर. मग पेंटिंग करताना जे अन्य लोक आहेत किंवा अन्य व्यावसायिकांमध्ये तुमचं वेगळेपण काय आहे, असं वेगळं काय करता?
आपली कामाची क्वालिटी चांगली आहे.
बर. मग त्यामध्ये कोणकोणतं साहित्य वापरता असं काही वेगळं?
हां, एशियन कंपनीचं, एशियन पेंट्स, नेरोलॅक या कंपनीचं आपण साहित्य वापरतो पेंट.
हां हां सर्वांना परवडेबल असं तुमचं काम असतं का, सर्वसामान्यांना पण?
हो, सर्वसामान्य परवडणारं काम असतं आपलं. आता हा माझा वडिलांचा व्यवसाय असल्यामुळे मला कामासाठी म्हणजे कुठलीच अडचण निर्माण होत नाही आणि मला आवड आहे जी, त्याच्यामुळे मी त्याच्याकडे वळलो.
हां. तुमच्यासोबत म्हणजे तुम्ही वडील आता तुमच्या सोबत नाही आहे तुमच्या, मग त्यांची तुम्हाला उणीव जाणवते का?
हो, जाणवते. हो, काय काही वेळेस कसं अडचणीचं काम असलं ना उंचीवरचं, तर थोडा प्रॉब्लेम निर्माण होतो.
हम्म. बर.
डोल्यावर माणसं बसतात, उठतात, जोरा धरायला लागतो.
हम्म हम्म.
त्या आवडीचं काम असलं की थोडा त्रास होतोच त्यावेळेस.
काय कशा पद्धतीने?
काहीच कामं नव्हती कोविडमध्ये, घरी बसूनच होतो त्यावेळेस.
हम्म. बर. तो काळ कसा होता तुमच्यासाठी?
खूप अवघड काम काळ होता तो.
बर. तुमच्या घरी कोण कोण असते?
आई असते, मन मिसेस आणि मुलगी.
हम्म. बर, मग तुमचा हा जो व्यवसाय आहे त्यातनं तुमचं कुटुंबाचं सर्व व्यवस्थित भागतं का?
बघतं.
आणि तुमचे एकूण सगळे सहा सहा ते सात कर्मचारी, त्यांचं पण व्यवस्थित?
हो, त्यांचं व्यवस्थित बघतं.
तुम्ही कशा पद्धतीनं लोकांपुढे जात असता? तुमची व्यवसायाचं तुम्ही हे काम करता तर लोक तुमच्याकडे कसे अप्रोच होतात?
आपली कामाची क्वालिटी पहिल्यापासून खूप चांगली आहे आणि आपले जे कारागीर आहेत पेंटर ती सुद्धा चांगले आहेत.
हा, बर, मग लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही वेगळे काय पर्याय अवलंबता?
नाही.
काहीच नाही, तुमचं काम हेच तुमचं लोकांपर्यंत पोहोचण्याचं.
हां, हो, तेच.
काही सांगू शकाल?
तर शंभर दीडशे कामं केले स्वतः.
बर
हां, शंभर दीडशे. सातारामध्ये राधिका टॉकी शेजारी मी काम केले दादवंत म्हणून, बाहेरून बिल्डिंग रंगवले, त्यांना पण काम खूप आवडलं चांगलं ते.
बर,
गुरुकुल शाळा शाहूनगर गुरुकुल स्वर्गांची शाळा आहे ना, त्याचं पेंटिंगचं काम मीच केलं.
हा, बर. एकदा तुमच्या व्यवसायामध्ये लोक असं म्हणतात की आम्ही उक्त काम करून घेतो किंवा कारागिरांना कारागिरांना सोबत घेऊन कुणीही या व्यवसायात काम करू शकतं का?
नाही, थोडा अनुभव पाहिला आपल्याला, अनुभव कोणी काम करू शकत नाही. आणि कामाची क्वालिटी चांगली.
हा, म्हणजे
शाहपुरीमध्ये त्या कामात थोडंफार मी किंचित लॉसमध्ये गेलो होतो नवीन असताना, पण तिथून मी शिकलो पुढं कामाची क्वालिटी वगैरे काय.
हा, बर, हा हा, बरोबर. आता मला सांगा की तुम्ही सातत्याने म्हणताय कामाची क्वालिटी, पण नेमकं काय असेल क्वालिटी म्हणजे नेमकं काय असतं?
क्वालिटी म्हणजे चांगल्या क्वालिटीचा कलर वापरायचा, काम करताना प्रामाणिकपणे चोख काम करायचं आणि आपण योग्य रेटमध्ये काम करतोय, त्याच्यामुळे आपल्याला काम मिळतात.
हम्म हम्म हम्म. हे होते गणेश वायफळकर, जे सातारामध्ये राहतात आणि सातारामध्ये आपलं गोडोली जे आहे उपनगर, या गोडोलीचे ते मूळचे रहिवासी आहेत आणि गेले पंधरा ते वीस वर्ष झालं ते या व्यवसायामध्ये आहेत आणि आपल्या वडिलांकडून त्यांना हा व्यवसायाचा वारसा मिळालेला आहे आणि त्यांच्यासोबत राहत असताना, त्यांच्यासोबत जात असताना त्यांनी हा व्यवसाय शिकलेला आहे आणि त्याच्यात त्यांना आवड निर्माण झाली.
हो.
मुळात ते कॉमर्स क्षेत्रातले असताना देखील रंगकाम, पेंटिंग आणि ह्या विषयाकडे त्यांना रुची निर्माण झाली आणि ते या व्यवसायात त्यांनी पदार्पण केलं. त्यांचं कौटुंबिक आयुष्य देखील सांभाळत असताना ते या कामामध्ये अजून देखील कार्यरत आहेत आणि चांगल्या सेवा म्हणजे अगदी अत्यंत माफक दरामध्ये असतील किंवा चांगली सेवा देणं हेच त्यांचं खरं तर मूळ. या अगदी सर्वसामान्य कुटुंबातले व्यक्ती असलेले आज त्यांनी आपल्याला वेळ दिला, आपल्या या कार्यक्रमामध्ये ते सहभागी झाले. त्यांनी बरेच गोष्टी सांगितलेल्या आहेत. खरं तर ही साधी माणसं आहेत, काम करणारी माणसं आहेत, फारसं त्यांना असं कॅमेऱ्यासमोर बोलताय ना, तुम्ही पहिल्यांदाच बोललात का?
हो, पहिल्यांदा बोललोय,
तुम्हाला कसं वाटतं, हे अनुभव कसा वाटला हे मुलाखतीचा?
छान वाटलं. <laughs>
अगदी बघा आपण बोलतोय अगदी मोजक्या शब्दामध्ये ते बोलत असतात. तुम्ही फार बोलत नाही का असे जास्त बोलायला नाही <laughs> कामापुरतं जेवढं आहे ते.
नाही, जा जास्त नाही बोलत मी, मोजकंच. हां हां, कामापुरतं.
म्हणजे तुमचं नेमकं असं काय कमी शब्दात बोलायचं काय कारण? आवडत नाही का जास्त बोलायला?
ना नाही, पहिल्यापासून असं बोलतो. <laughs> थोडक्यात.
थोडक्यात, शॉर्ट बट स्वीट, म्हणजे काम जास्त करायचं कमी बोलायचं.
हां, थोडक्यात. हां, कमी बोलायचं.
असं हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आत्ता कामानिमित्त त्यांची भेट झाली आणि आपल्या कार्यक्रमामध्ये त्यांना आव्हान केलं असता त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. बघूयात आता हा आपला कार्यक्रम कसा झाला. आमचा खरं तर पहिलाच कार्यक्रम आहे की ज्यामध्ये आम्ही तुमची मुलाखत घेतलेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्याला वेळ दिलात आणि हितगुज साधली, संवाद साधलात. मी आपल्या गुरुच्या बातम्यांद्वारे नक्कीच आव्हान करेन की सातारच्या उद्योजक सातारचे या कार्यक्रमामध्ये जे कोणी व्यावसायिक आहेत सातारा शहरामध्ये की जे कष्टाने आपला स्वाभिमानाने व्यवसाय करत आहेत त्यांना व्यासपीठ हे आपण नक्कीच देत आहोत. या कार्यक्रमामध्ये गणेश वायफळकर आपल्याशी त्यांनी संवाद साधला, सहभागी झाले आणि त्यांनी आपला अमूल्य वेळ दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं गुरुच्या बातम्या टीमतर्फे मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.